डॉक्टर सविता मदनलाल शेटिया मॅडम यांना भेटवस्तू या ठिकाणी देण्यात येत आहे.
बाकी सर्वांना सगळा पुरस्कार ते सगळे दिलेले आहे, त्यांना गडबड असल्यामुळे ते थांबता येत नाही, म्हणून प्रतिनिधित्व म्हणून त्यांना ते फक्त हे करतात.
थांबलं असतं तर बरं झालं असतं. हा, ठीक आहे, खरंच खरंच पुढे जायचं मी आधीच बोलून मॅडम. खरं तर हा अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम सगळ्या टीमनी ते केलेला आहे. मगाशी प्रवीणजींनी खूप विस्तारमध्ये त्यांचं विश्लेषण आणि त्यांची मनोगत व्यक्त केलं आहे, त्यामुळे मी अधिक वेळ न घेता कार्यक्रमाचा जो मुख्य स्वरूप आहे त्याच्याकडे आपण वळू. त्याच्या तत्पूर्वी या इतक्या चांगल्या उपक्रमाला हातभार फुल फुलाची पाकळी लावताना मला अतिशय अभिमान वाटतो. आई ही स- आपल्या सर्वांसाठी सर्वस्व, आपलं जग असतं. मी इतकं नक्की सांगेन मधु सर, तुम्ही आणि मी सोडून हे वाक्य पुढचं मी म्हणणार ते खरं आहे. Son is for wife, daughter is for life. तुम्ही आणि मी सोडून बाकी बाकी सगळे son son is for wife, daughter is for life. त्यामुळे सगळ्यांनाच विनंती करतो, आपल्या अ, सर्वांच्या मुलींना आपण शिक्षणाला प्राधान्य दिलंच पाहिजे आणि समाजात पण हा मेसेज मॅक्सिमम पोहोचवला पाहिजे की girls education is very important. महिला या समाजासाठी ज्यांचं जे योगदान आहे त्याच्यानेच हा देश खऱ्या अर्थानं प्रगतीपथावर जाईल. हे आपण सावित्रीबाईंचा इथे प्रतिमांना पुष्पहार वाहिला आहे, त्यांनी स्त्री शिक्षणासाठी त्यांचं जे योगदान आहे हे अख्ख्या जगाने पाहिलंय आणि त्यांच्या पवित्र पवित्र स्मृतीस अभिवादन करून आपण नक्कीच स्त्री शिक्षणासाठी आपला जो सगळ्यांकडनं जो काही हातभार लागेल याच्या पुढे आपण हातभार नक्की लावू, याचा एक वसा घेऊ आणि असेच अशी चांगली उपक्रम करण्यासाठी अख्ख्या टीमला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, तुम्ही इथे आल्याबद्दल मनापासून ज्ञानदायिनी संस्थे परिवारातर्फे आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि thank you.
Thank you, thank you.
Okay sir, या पुढचा टप्पा घ्या.
बाकीच्या पा पाहुण्यांचे मार्गदर्शन घ्यायचेत ना.
हा हा आता म्हणू आता कोण कोण बोलते?
कोण अजून?
शेट्टी सर.
यानंतर प्राध्यापिका डॉक्टर प्राध्यापिका नीता बोडके मॅडम आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठ, तसं जर विचार केला तर मी बऱ्याच ठिकाणी गेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी मी कार्यक्रम अटेंड करते, स्वतःही करते आणि जवळपास बारा वर्ष झालं मी अध्यापन क्षेत्रामध्ये. असं कुणाला वाटत पण नाही, पण आहे हे खरे. आणि माझ्यासाठी हा वेगळा कार्यक्रम आहे. अगदी आमचे पत्रकार मित्र राहुल खरात यांनी मला परवाला सांगितलं की तुम्हाला यायचंय आणि आज माझा यशवंतराव म्हणजे आमच्या कॉलेजमध्ये वायसीएमचे क्लास होतात आणि मी सुट्टी टाकली सरळ. मी असं कधी करत नाही, कारण माझे विद्यार्थी एकच दिवस येतात, कारण ते वर्किंग स्टुडंट आहेत. आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. नाही म्हटलं मी जाणार आहे तिथे. नाही म्हणे उद्या तुमचे तास आहेत आणि सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत आहेत, तरी पण मी आले. का? कारण हा माझ्यासाठी अतिशय वेगळा अनुभव आहे. कारण अनुभवातून माणूस मोठं होतं. आणि खरंच जेव्हा आपण अशा ठिकाणी जातो, मी जरी म्हणत असले की मी ज्ञानदानाच्या क्षेत्रामध्ये काम करते आणि माझे जे सगळे विद्यार्थी आहेत ते सगळे एज्युकेशन फॅकल्टीचे आहेत, जे की एक शिक्षक माझा पन्नास विद्यार्थ्यांपुढे थांबतो, असे माझे तीनशे विद्यार्थी प्रत्येक बॅचला निघतात. तरी पण मला असं वाटलं की नाही, या कार्यक्रमाला मला जायला हवं. सगळ्या मातांचे मी जेव्हा चेहरे बघितले तेव्हा मला अतिशय आनंद वाटला की काहीच नाही, फक्त आपल्याला पुरस्कार मिळणार आहे एवढंच त्यांच्या चेहऱ्यावरती आणि त्यांचं हसू आणि ते त्यांचे फेटे बांधलेलं बघणं हे सगळं एक सुखद अनुभव आहे. मी जसं म्हणते की मी कवयित्री आहे, मी एक लेखिका आहे, तेव्हा मी या सगळ्या गोष्टी इथे बसल्यापासून ऑब्झर्व करते. त्याच्यानंतर माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो काही आज अनुभव असेल तो मात्र आपण सावित्रीबाई फुलेंना घातलेला हार. कारण ज्यांच्यामुळे आज आपण इथे आहे, जरी आज कोणी म्हटलेलं असलं, पूर्वी कोणी म्हटलेलं माहितीये की ज्याच्या हाती दोरी, पाळण्याची दोरी, पण आज मला असं म्हणा वाटतं की जेव्हा आपण मूल्य शिक्षणाचा विचार करतो आणि स्त्री पुरुष समानता या मूल्याकडे आपण वळतोय, जरी आपण ग्रामीण शहरी असा जरी भेद करत असलो तरी आता हळूहळू काळाची पावलं उचलून ओळखून आपण थोडंसं पुढे जायला हवं. आणि स्त्री पुरुष समानता म्हणत असताना जिच्या हाती म्हणण्यापेक्षा ज्याच्या हाती म्हणावं आणि पुढे चलावं. सगळ्यात महत्वाचं की आता आपण कोणावर अवलंबून असण्यापेक्षा जे काही आपल्याला आहे त्याच्या त्याच्यामध्ये समाधान मानायचं आणि आपल्याला पुढे चालायचे. एवढी गोष्ट लक्षात ठेवावी. संस्थेचे अध्यक्ष मॅडम आणि सर आणि आमचे पत्रकार मित्र राहुलजी यांनी मला इथं बोलवलं, त्याच्याबद्दल त्यांचे आभार सर्वात प्रथम. आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देण्यापेक्षा तुमच्या ऋणात राहणं मला आवडेल, कारण माता ही माताच आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर डॉक्टर गौतमी पवार मॅडम आपले मनोगत व्यक्त करतील.
जाईल आवाज. आज आपण एका सुंदर अशा कार्यक्रमाकरता इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम आपण आयोजकांचे नक्कीच आभार मानले पाहिजेत, कारण हे जे व्हिजन ज्याला म्हणतो आपण ते व्हिजन त्यांच्याकडे आहे. म- मधुकर सरवदे आणि त्यांची मिसेस वंदना हे दोघेही माझे विद्यार्थी आहेत. त्यामुळं मघाशी शिंदे साहेबांनी सांगितलं तसं मला त्यांचा दोघांचाही एक टीचर म्हणून, एक त्यांचे शिक्षक म्हणून खूप अभिमान आहे. आणि नुसत्याच सामाजिक किंवा समाजकारणाच्या ते नुसते गप्पाच मारत नाहीत, तर ते प्रत्यक्ष कृतीतून आपल्या डोळ्यासमोर त्यांनी त्यांचा आदर्श ठेवलेला आहे. आणि आज ज्यांच्याकरता हा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्याच्यात माझाही समावेश आहे, अशा सगळ्या मातांचं मी अगदी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. कारण या इथपर्यंतचा हा जो प्रवास आहे हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. सरांनी आपल्याला मगाशी सांगितलंय, त्याच्यात मी फक्त थोडंसं ऍड करते. सरांनी घरी राहणाऱ्या, अर्थात घरी राहणाऱ्या बायकांचं काम चोवीस तासात दिसत नाही, खूप काम असतं. सरांनी सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंतचा सगळा दिनक्रम आपल्याला सांगितला, त्याच्यात मी थोडंसं ऍड करते. माझीही सकाळी साडेसातला, सरोदे सरांना आठवत असेल, वंदनाला आठवत असेल, सकाळी साडेसातला माझं लेक्चर असायचं आणि सरांनी सांगितलेली ही सगळी कामं मी तेव्हा करून कॉलेजला जात होते. हे मला त्याच्यामध्ये नक्कीच ऍड करायला खूप आनंद होतोय. आणि माझी मुलं आता माझ्या समोर बसलेली आहेत. मीही दोन मुलांची अगदी अभिमान वाटावा अशा मुलांची मी पण आई आहे. या सगळ्यातून मी गेलेली आहे. इथपर्यंत आपण जे आलो, अर्थात तेव्हा पैसे नव्हते. आता सर म्हणाले गरिबांकडे सुद्धा पैसे आहेत, सगळे पै-, पैशाचा प्रश्न नाही आता, आता मानसिकतेचा प्रश्न आहे. आता तुम्ही सांगा, घरामध्ये जर दोन पाहुणे जास्त आले तर तो पाहुणा कधी उपाशी जात नव्हता. आता लगेच ऑर्डर केलं जातं जेवण आणि त्या पाहुण्याला दिलं तर जेवण दिलं जातं ऑर्डर करून. तेव्हा खाणं विकणं ही संस्कृती नव्हती किंवा खाणं अन्न विकत घेणं ही पण संस्कृती नव्हती. पण आता सर्रास अशा पद्धतीनं, अर्थात काळ बदलतोय तसं आपण सगळेजण बदलतोय, पण हे कष्ट आणि हे सगळा हा जो बायकांचा प्रवास आहे हा अजिबात सोपा नाही. याच्याकरता इथपर्यंत येण्याकरता, म्हणजे आता आपल्याला वाटतं अरे वा माझी मुलं अशी आहेत, आता मी अशी आहे, माझ्या माझे नातेवाईक असे आहेत, पण तिथपर्यंत येण्याकरता आपण किती
अडथळे पार केलेत, किती अडथळ्याची शर्यत पार केली ते फक्त आपल्याला माहीत आहे. आणि त्याची जाणीव ठेवलेले मधुकर सरोदे आणि वंदना म्हणून त्यांचं मला जास्त कौतुक वाटतं खरं म्हणजे. आपण लहानपणी प्रत्येकानं, आता माझ्या समोर लहान मुलं पण आहेत, आपण प्रत्येकानं निबंध लिहिलेला असतो, माझी आई. शाळेमध्ये मला वाटतं हा अगदी पॉप्युलर विषय होता, माझी आई. मग त्याच्यामध्ये माझी मुलं लिहायची, आकाशाचा केला कागद, समुद्राची केली शाई वगैरे वगैरे. किंवा जिथे देव पोहोचू शकत नाही तिथे आई म्हणून देवानं आईची निर्मिती केली. बघा, म्हणजे आईचा महिमा, आईची कीर्ती किंवा आईचे कष्ट, आईचा त्याग, या सगळ्या गोष्टींना आज या ठिकाणी हायलाईट केलेलं गेलेलं आहे, त्याचं उदात्तीकरण केलेलं गेलं आहे. त्यामुळं अशा प्रकारचे मधुकर सरोदे आणि अशा प्रकारची वंदना मला वाटतं समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं समोर यावेत आणि समाजाप्रती एक आदर, माऊलीप्रती एक आदर आणि शैक्षणिक आणि